कोल्हापूर येथील तपोवन येथील ज्येष्ठ नागरिक संघामध्ये महिला दिन साजरा झाला. त्यावेळी संघाचे संचालक श्रीयुत विजय गुरव सर यांनी महिलांचे खेळ घेतले व मनोरंजन केले.
आणि सगळ्या भगिनी इथे जमलेल्या आहेत, त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी सदिच्छा देतो मी तुम्हाला. हां, तर मला दोन तीन गोष्टी खेळ करायचे आहेत तुमच्याबरोबर. मगाशी खेळ केला का आपण? नाही केला. तर उजवा हात पुढे करा असा. हे करून बघायचं काय होतंय. तुम्हाला जर आवडलं तर करा, नाही आवडलं तर करू नका. असा असा हात करायचा आणि मी असा हात ठेवणार त्याच्यावरती. हां, तुमचा हात असा ठेवायचा वरती, दुसरा हात दुसरा हात ठेवा वरती, असा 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 ठेवायचा. वा वा वा, छान छान. वडीलधारी मंडळी सुद्धा छान काम करतायत, मला आनंद वाटला. मी म्हणेन चिमणी उडाली, तुम्ही म्हणायचं भुर्र असं करायचं. हा, समजलं तुम्हाला? भुर्र असा मोठा आवाज आला पाहिजे. चिमणी उडाली, कावळे उडाले, पोपट उडाले, हत्ती उडाले. हा, छान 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 छान.
हत्ते हत्ते बुरगे सोडतील.
हा, मी जवळ पस्तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात होतो. एका मुलानं विचारलं, तुम्ही गुरव सर होय, तुमच्या देवाचं नाव काय? आता तेहतीस कोटी देवापैकी एकाचं नाव घेतलं तर बाकीचे कुठं कुठं मारतील, कल्पना येणार नाही. म्हणून मी काय म्हटलं, in this time you are my God असं म्हणालो. या क्षणाला तुम्ही माझे देव आहात, माणसातलाच देव आहे तो. तो म्हणाला कसं आहे ते सिद्ध करून दाखवा. सिद्ध करून दाखवा नाही, देव आहे म्हणता, माणसात आहे म्हणता, सिद्ध करून दाखवा. मग मी म्हटलं, अरे मी काहीतरी विनोद करतो, काहीतरी गमती जमती करतो, त्यावेळेला तुमचे हस चेहरे हसून हसतात आणि फुलतात गुलाबाच्या फुलासारखं, होय की नाही? त्या गुलाबाच्या फुलासारखं असा मी माणसातला देव पाहणारा माणूस आहे. तर दुसरा खेळ आहे, मी मध्य प्रदेशमध्ये गेलो होतो आणि तिथे एक अशी प्रथा आहे, गरम दूध करतात आणि दुसऱ्या बाजूला जिलेबी असते, ती जिलेबी आणि दूध मिक्स करतात ते असं, आणि ते देतात खायला. आम्ही पण त्याचा आस्वाद घेतला. आता इथं दूध नाही आणि मध्य प्रदेश पण नाही इथं, तर आपण इथं दूध दुधाचा खेळ करायचा आहे. हा खेळ असा आहे की एक पेला या हातामध्ये, एक पेला या हातामध्ये आहे आणि दूध आहे दोन्हीकडे. मग हे दूध इथं ह्या पेलात ओतायचं, इथला पेला ह्या पेल्यात ओतायचा. असं दोन तीन वेळ झाल्यानंतर हसायचं, पण ते कुठनं हसायचं? पोटातनं हसायचं, इथं नाही हसायचं बरं का. आतून आवाज आला पाहिजे तुमचा, आतला आवाज आला पाहिजे. आतला आवाज आला की तुम्हाला छान वाटेल. तयार सगळेजण? हात पुढे करा, असे दोन्ही ग्लास हातात घ्या, हातात घ्या. वा, काय प्यायला तयार हो. दूध दूध आणि जिलेबी आहे बरं का. हा, मी म्हणेल हा पेला होता इकडे, हा होता, हा.
हा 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 हा. आणि आता शेवटच्या वेळेला हसायचं. ते कुठनं हसायचं?
पोटात.
पोटात हसायचं. चला, हा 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 हा, आता आता हा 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 हा. ओके ओके, कसं वाटलं? तुम्ही झाले आणि तुमचे चेहरे इतके छान दिसायला लागले. घरी सुद्धा तुम्ही असंच चेहऱ्यानं राहणार वागणार बरं का. माझ्याकडे जादू आहे, मी जादूगार आहे माणूस बरं का. ठीक आहे. दुसरं एक तुम्हाला हसण्याचाच प्रकार आहे. हसणं म्हणजे काय? त्याचं शास्त्रीय भाषेमध्ये त्याला श्वासाचे तुकडे पाडणं म्हणतो आपण. हसणं म्हणजे काय? श्वासाचे तुकडे पाडणे. आता एक दीर्घ श्वास घ्यायचा, हा फुफ्फुसाचा व्यायाम आहे. मगा शिकवला तो हसायचा व्यायाम, आता फुफ्फुसाचा व्यायाम. तुमची कार्यक्षमता वाढली पाहिजे. तर काय करायचं आहे, एक श्वास घ्यायचा जोरात, मोठा दीर्घ श्वास घ्यायचा आणि एका फटक्यात तो सोडून द्यायचा. मी करून दाखवतो. हा, असा आवाज आला पाहिजे बरं, अगदी पोटातून, पोटातून घ्या, घ्या श्वास, हा, परत घ्या श्वास, हा, परत घ्या श्वास. आता हा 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 वाढवायचं आणि मजा करायची. सुरू. हा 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 हा. छान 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 छान, मस्त. मगाशी जो दुधाचा खेळ केला त्यावेळेला एक मला निदर्शन असलं, काही मंडळी असा करतात आणि तोंडाला पेला असं लावला पाहिजे, काहीने असा लावला पेला. आता याचा अर्थ काय तुम्हाला समजतोय, मी दूध देणारा माणूस आहे, असं काही देणारा माणूस नाही. ठीक आहे, छान. आणखी एक तुम्हाला टाळ्या. आता कुणाच्या टाळ्या जास्त होतात ते बघायचं. हा एक ग्रुप आहे, हा एक ग्रुप आहे. मी असा हात केला की तुम्ही टाळी वाजवायची, मी असा हात वरती केली तुम्ही टाळी वाजवायची. तयार सगळेजण? बैठे बैठे सावधान जरा. मी शिक्षक असल्यामुळे जरा विद्यार्थ्यांना शिस्त लावतो. हे ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी आहेत असं समजूया. आणि आनंद घ्यायचा आहे, आनंद. वय विसरून ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला जगण्यातला खरा सात्विक आनंद तुला तुम्हाला प्राप्त होतो. तर तयार सगळेजण इकडे, हा ग्रुप एक. मी असे हात केले की जोरात टाळी वाजवायची. म्हणजे आता इकडे गेली तुम्ही जोरात टाळी, कोणाच्या जोरात टाळ्या वाजतात बघायचं. चला तयार, चला. नाही नाही नाही, एकच एकच टाळी वाजवायची, एकच टाळी वाजवायची.
एकच हो, एकच.
स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस. याला टाळी योग म्हणतात. यानं काय होतं, सगळे स्नायू शिथिल होतात, मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि अतिशय सुंदर तुम्हाला आनंद, आनंदी जीवनाचा अनुभव घेता येतो. मला एक मैत्रीण होती, हा, आणि आमची भेट झाली, मग नोट्स वर देणे घेणं झालं, चर्चा झाल्या, हॉटेलिंग झालं, सिनेमा झाला, आणि तीन वर्ष कधी गेले कळलंच नाही मॅडम.
पेपर संपल्यानंतर, शेवटचा पेपर संपल्यानंतर आता म्हटलं आता धीर धीर धरायचं आणि बोलायचं तिच्याशी. मग आम्ही दोघं जाऊन कॅन्टीनमध्ये बसलो आणि बोलणं सुरू झालं, खाणं पिणं झालं, बोलणं सुरू झालं. मला तुमच्याशी बोलायचं आहे म्हणून. मग काय काय बोलणार आहेस तू? तर मला तुझ्यावर लग्न करायचं आहे. आता लग्न करायचं म्हटल्यानंतर एकदम ती जरा आश्चर्यचकित झाली आणि मग म्हणाली थांबा. तिने पर्स उघडली आणि त्या पर्समध्ये एक राखी होती आणि ती म्हणाली, भैया मेरे राखी के बंधन को निभाना. दिवसाढवळ्या चांदण्या दिसत होत्या मला, दिवसाढवळ्या चांदण्या दिसत, म्हणजे दिवसा चांदण्या दिसत नाही, पण इतकं तीन वर्ष चार वर्ष एकत्र फिरलो आणि ती म्हणे भैया मेरे राखी के बंधन को निभाना. अवघड झालं. मी माझ्या सरांच्याकडे गेलो, सरांना सांगितलं असं असं माझा प्रेमभंग झाला आणि ज्यावर लग्न करतो ती काय नाही म्हणते. सरांनी मला छान मार्ग दाखवला. अरे टीव्हीचा एक अँटीना असतोय आणि टीव्हीला बरेच चॅनेल असतात, एक चॅनेल बंद पडलं म्हणून काय झालं, दुसरं चॅनेल सुरू कर की अँटीना फिरवून. आणि आता दुसरं चॅनेल मी सुरू केलंय ते घरात आहे माझ्या. <laughs> बर, तर तिच्यासाठी मी गाणे सादर करतो तुमच्याबरोबर. माझा वेळ झाला तर सांगा सर मॅडम. मैं कवी न बन जाऊं तेरे प्यार में, कभी प्यार में कविता, मैं कहीं कवि न बन जाऊं. देश की शान, देश की मान, देश की दौलत. बस, आता शेवट टाळ्यांचा पाऊस पडायचा. एका बोटाची टाळी, दुसऱ्या बोटाची, तिसऱ्या बोटाची, चौथ्या. हे करून बघा, ऑक्सिजन भरपूर तुम्हाला मिळेल, मेंदू ताजा तवाना होईल. चला, एक बोटाची टाळी वाजव जोरात, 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 आवाज यायला पाहिजे. दोन, दोन, तीन, चार, पाच. धन्यवाद, धन्यवाद.